जेवण नाही दादा. रुपेंद्र जेवण, जेवण नाही दादा, आज उपवास आहे ना. लाईव्ह वरल्या सर्व ताई दादांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. मेसेज का बरं डिलीट केला दादा? 2 नंबर लाईक केलंय. बोला दादा, कमेंट करा, लाईक करा. निलेश दादा हाय. हाय दादा, नमस्कार. लाईव्हवर स्वागत आहे. मोकलाय ना रे फोन पे किती मारायच तुला? कमल मारतो. आ अजून एकही काढला त्यानं. ताई बहिराला चालू आहे. कळालं नाही दादा, बहिरा काय देवस्थान आहे कधी?
आप्पा दादा नमस्कार, नमस्कार दादा. हो का, देवस्थान, बर. नमस्कार आप्पा दादा, ड्युटीवर आहात का? आप्पा दादा लाईव्हवरती लाईक करा आणि लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. अनिकेत दादा लाईक करा. आप्पा दादा. गाणी कोण लावते? भाचा आहे, भाचा तुमचा. इकडं आज ते बिमार असल्यामुळं घरीच आहे ना. कलर चालले, पेंट करणं, व्हिडिओ चाललाय बनवणं. बिमार आहेत तर मग घरीच येतो. Good morning, good morning Rohit दादा. नेले दादा माझा सुंदर आहे तुम्ही, धन्यवाद. आणि की दादा भाच्याची चालली आहे, कारण मूर्त्या बनवतो. इकडं आण रे एकदा निवृत्ती मूर्ती आणि इकडे एकदा ते मामाला दाखवू.